आज आपण छान चटपटीत असे मसाला शेंगदाणे बनवणार आहोत. अगदी कुरकुरीत आहेत बघा, एकदम क्रिस्पी असे छान roasted peanut आज आपण बनवणार आहोत. सगळ्यांनाच आवडतात, गरिबांचे तर हे बदाम असतात. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. नुसते शेंगदाणे मुले खात नसतील तर असे मसाला शेंगदाणे नक्की बनवून द्या, खूप आवडतील त्यांना. तर या ठिकाणी मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे. तर मी 2 वाट्या या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ह्या शेंगदाण्यांसाठी आपल्याला एक छान मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी एक रिकामी वाटी घ्यायची. याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे लाल मिरची पावडर. तर मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. 1 चमचा चाट मसाला टाकायचा. नंतर या ठिकाणी काळं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर मी जवळजवळ 1.5 चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्यांना लावायचा हा छान असा मसाला तयार झालेला आहे. अगदी मस्त चव येते ह्या मसाल्यामुळे. तर हा मसाला आता आपण बाजूला ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस करू. तर या ठिकाणी थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी पुन्हा काळं मीठ टाकलेलं आहे. साध्या मिठाचा वापर नाही करायचा, काळ्या मिठाचाच वापर करायचा. याच्यामुळे खूप छान लागतात शेंगदाणे खाताना. आता एक मोठी वाटी घ्यायची आहे. ह्या वाटीमध्ये आपल्याला 1 वाटी बेसनपीठ टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतलेले आहेत त्या वाटीने बेसनपीठ घ्यायचं आणि 2 वाट्या जर शेंगदाणे असतील तर त्याच्यासाठी आपल्याला एकच वाटी बेसनपीठ घ्यायचं आहे. बेसनपिठामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, एक लहान लहान पाव चमचा हळद टाकलेली आहे, साधं मीठ टाकलेलं आहे एक लहान चमचा, थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे. आता बेसनपीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. शेंगदाणे जितके आहेत त्याच्या निम्मे आपल्याला बेसनपीठ घ्यायचं आहे. 3 वाट्या शेंगदाणे असतील तर 1.5 वाटी बेसनपीठ घ्यायचं, 2 वाट्या शेंगदाणे असतील तर 1 वाटी बेसनपीठ घ्यायचं, असं प्रमाण घ्यायचं म्हणजे व्यवस्थित छान शेंगदाण्यांना लागतं. तर या ठिकाणी आता 1 वाटी पाणी घेतलेलं होतं तर अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे मी आणि बेसनपीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने शेंगदाण्यांसाठी आपल्याला हे बेसनपीठ भिजवून घ्यायचं आहे. छान असं याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे टाकणार आहोत. मस्त बेसनपिठाचं आवरण त्याला आपल्याला लावायचं आहे, म्हणजे छान क्रिस्पी असे शेंगदाणे तयार होतात, अगदी चविष्ट लागतात. आता दोन्ही वाट्यांमधले शेंगदाणे जे आहेत ते आता आपण बेसनपिठामध्ये, भिजवलेल्या बेसनपिठामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व बेसनपीठ व्यवस्थित छान असं शेंगदाण्यांना लावून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी अर्धी वाटीच पाणी आपल्याला लागलेलं आहे आणि अर्धी वाटी पाण्यामध्ये छान बेसन पीठ भिजवलं गेलेलं आहे. आणि बघा, पीठ एकदम सगळ्या व्यवस्थित शेंगदाण्यांना लागतं, एकही शेंगदाणा असा राहत नाही की त्याला बेसन पीठ लागलं नसेल. आता मी तुम्हाला जवळून दाखवते, बघा अगदी सगळ्या शेंगदाण्यांना पीठ लागलेलं आहे. आता आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं सुरुवातीला, शेंगदाणे टाकून बघायचे अगोदर. ते जर व्यवस्थित छान असे तळून वर आले की समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. थोडंसं तेल अजून गरम झालेलं नाही, शेंगदाणे वर आले की मग समजायचं. हे बघा, शेंगदाणे उकळायला लागले म्हणजे तेल गरम झालं आहे. आता ह्याच स्थितीला आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे तेलामध्ये आणि टाकल्यानंतर गॅस कमी करायचा, सुरुवातीला मोठाच ठेवायचा शेंगदाणे टाकेपर्यंत आणि मग नंतर कमी करायचा. आणि बघा, उलटणीच्या साहाय्याने जे शेंगदाणे आहेत ते अशा पद्धतीने वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. जर वेगळे केले नाही तर त्याचा गोळा बांधला जाईल, म्हणून शेंगदाणे ज्या वेळेला आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळेला लगेच उलटणीच्या साहाय्याने आपल्याला ते सुटसुटीत करून घ्यायचे आहेत. लगेच सुटसुटीत होतात, प्रत्येक शेंगदाणा मोकळा होतो, दाणादाणा मोकळा होतो आणि अगदी पीठ सगळ्या शेंगदाण्यांना छान असं लागतं. बिलकुल पण उलटणीला चिपकत नाही किंवा कढईलाही चिपकत नाही. परंतु तेल सुरुवातीला अगदी गरम करायचं आणि शेंगदाणे तेलामध्ये सोडल्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. अजिबात मीडियम किंवा फास्ट गॅस करायचं नाही नंतर. आणि कमी गॅसवर शेंगदाणे छान असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत होतात, अजिबात मऊ पडत नाही. तर या ठिकाणी आपण छान कमी गॅसवर गोल्डन ब्राऊन, थोडासा किंचितसा ब्राऊन कलर येईपर्यंत या ठिकाणी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. बघा, प्रत्येक दाणा हा मोकळा झालेला आहे. उलटणीच्या साहाय्याने त्यांना सुटसुटीत करून घ्यायचं म्हणजे छान मोकळे होतात शेंगदाणे. आता तळून झाल्यानंतर शेंगदाणे काढून घेऊया आणि वाटीमध्ये टाकू. बघा, एकदम आवाज तुम्हाला येत असेल, अगदी छान कुरकुरीत क्रिस्पी असे या ठिकाणी शेंगदाणे तयार झालेले आहेत. लगेच शेंगदाणे गरम असतानाच मसाला टाकायचा त्याच्यावर, म्हणजे तेलामुळे मसाला सगळ्या शेंगदाण्यांना व्यवस्थित लागतो. आता मसाला टाकून घेऊया आणि ह्या शेंगदाण्यांना लावून घेऊया. हाताच्या साहाय्याने लावा, चमच्याच्या साहाय्याने लावा किंवा अशा पद्धतीने वाटीमध्ये तुम्ही मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी छान कुरकुरीत असे शेंगदाणे झालेले आहेत. आवाज तर तुम्हाला येतच असेल, मस्त चटपटीत. अशाच पद्धतीने सर्व शेंगदाणे या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. सगळ्यांना मसाला लावून झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. बघा, मी तुम्हाला आता याच्यातले 2-3 शेंगदाणे दाखवते. छान असे कुरकुरीत अगदी आणि चटपटीत झालेले आहेत.
रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.